सहा चरणाचा पारमार्थिक साधनेची अनुकूलता जीवनात निर्माण व्हावी याकरता भगवंता तू करुणाघन आहेस, उपकार करणं हा तुझा स्वभाव आहे. ती साधना बळकट होण्याकरता आमच्यावर तू एक उपकार कर. कोणता उपकार कर आणि कसा कर याची कारण मीमांसा करणारा अभंग सेवेकरता निवडलाय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आपली दर महिन्याची वद्यवारी आणि वद्यवारीची ही आईसाहेबांच्या दरबारातली सेवा आहे. चित स्वरूप असलेल्या जगन्माता, कृपेचा सागर असलेल्या आदिशक्ती Muktabai आणि आईसाहेबांच्या असीम अपार आणि अपूर्व अशा कृपानुग्रहामध्ये आईसाहेबांच्या कृपा सानिध्यामध्ये राहणारे आपण सगळे वारकरी आहोत. दर महिन्याला नियमित आपण आईसाहेबांच्या वारीला येतच असतो, परंतु प्रत्येक वारीचं एक आगळं वेगळं महत्व आहे. जसं शिवरात्रीच्या वारीला आलो का आपण ती चांगदेव महाराजांच्या अनुग्रहाची वारी म्हणतो, तसं ही मार्गशीर्ष महिन्यातली मासानाम मार्गशीर्षोहम ही मार्गशीर्ष महिन्यातली वारी म्हणजे स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु Muktabai चे नितांत उपासक यांनी तहयात आणि मी गेल्यानंतर मी आईसाहेबांच्या चरणावर लीन झाल्यानंतर सुद्धा या सेवेत कधी खंड पडू नये असा जीवनभर आग्रह केला. अशा स्वानंद सुखनिवासी झेंडूजी महाराजांच्या पुण्यतिथीची वारी आहे. उद्या महाराजांची पुण्यतिथी आहे आणि त्या पुण्यतिथीची ही वारी नाही, संतांची महावारीच आहे. आणि या महावारीच्या निमित्तानं वारकरी संप्रदायामध्ये संत तीर्थाला आणि देवतीर्थाला खूप मोठं प्राधान्य आहे. तसं आपलं हे संत तीर्थ, ज्या तीर्थाला देवानी यावं, नामा मने हरी आवडीचे स्थळ, कन्हेर कमळ उदय झाला, भगवंताच्या आवडीचं स्थान, अगदी संतांच्या आवडीचं स्थान आणि जीवाच्याही आवडीचं स्थान हे असं स्थान आहे. या स्थानावर केलेल्या सेवेचा कधीतरी मेवा मनुष्याला मिळत असतो. जी जी मंडळी या स्थानावर सेवा करून गेली त्यांना त्या सेवेचा मेवाच खायला मिळाला, त्या सेवेचा परिणाम खूप चांगला झाला. कोणत्याही सेवेचा बदल होत असतो आणि तो चांगला बदल घडून घ्यायचा असेल तर सेवा सुद्धा चांगल्या अधिष्ठानाला घडणं फार गरजेचं आहे. आपल्या परंपरेमध्ये अशा अनेक महात्मे होऊन गेले. मी कालच पैठण भागात कृष्णापूरला कीर्तनाला होतो, बीडकिल्ला, तिथं आपल्या फडाचं वारकरी वैभव उभ्या महाराष्ट्रामध्ये परिचित असलेलं वैकुंठवासी प्रातस्मरणीय जगन्नाथ बाबा अंजाळेकर, त्या जगन्नाथ बाबांची सुरेख सगुण मूर्ती पाहिली.
की ज्याचं परमार्थात चित्त नाही त्याचंही चित्त स्थिर व्हायचं. अहो ते बोलायच्या अगोदर त्यांचं रूप पाहून सुद्धा, त्यांचं ते वारकरी जीवन बघून सुद्धा सहज माणसं या प्रवाहात यायची. का? तो त्यांच्या उपासनेचा बदल आहे, त्यांच्या उपासनेचा तो खूप मोठा परिणाम आहे. त्यामुळं झेंडूजी महाराज, मुकुंद महाराज, अगदी सद्गुरू सखाराम महाराज या सगळ्या फड परंपरेनं वैभवात संपन्न असलेला हा आदिशक्ती मुक्ताबाईचा वैभव संपन्न फड आहे. या से फडाची सेवा आज माझ्या पदरात आपण सगळ्यांनी मिळून घातली. मग अशी आलो, आज वेळ होता जरा हरिपाठाला बसू, एरवी काय आपल्या नशिबात ही योग येत नाही, पण मुक्ताबाईने आज पुण्य उदयाला आणलं आणि हरिपाठही घडला. म्हणजे मी हरिपाठ घेत नाही असं नाही, पण तो इथं होत नाही, आईसाहेबांच्या दरबारात होत नाही. मग उद्धव काकांची भेट झाली. काका म्हटले तुम्हाला, काका आणि संदीप महाराज होते, तासभर सेवा करा. कोण मुक्ताबाईच्या सेवेला नकार देईल? अहो या सेवे करता चांगदा चांगदेव महाराजांना चौदाशे वर्षाचं व्हावं लागलं. चौदाशे वर्षाच्या चांगदेव महाराजांना सेवा मिळाली. त्यावेळेला ते म्हटले आज खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. चांगदेव म्हणे आजी जन्मालो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. सुरुवात जिथं चौदाशे वर्षावर फुली मारून चांगदेव महाराज करतात, तिथं जर आपल्याला सहज मिळत असेल, अवचिताची हाती ठेवा दिली सेवा न करता तुकोबाराय म्हटले आपला काही ठेवा नाही, पण मुक्ताबाईच्या आपल्यावर सगळ्या लेकरांवर असीम कृपा आहे की सेवा नसतानाही ते आपल्याला सांभाळून घेतात, ते आपल्याला पदराखाली घेतात. आणि अशा आई साहेबांच्या कृपेच्या पाखराचं आज आपल्यावर मुक्ताबाईंनी पांघरून घातलं. म्हणजे सगळ्यांचीच इच्छा होती आणि पंकज महाराजांनी जाहीर केल्यावर मग मात्र काही सेवा नाकारता आली नाही. तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीनं आपले धनराजी महाराज आहेत, अमोल महाराज आहेत, चाल झालेले आमचे दीपक महाराज, आमचे लखन महाराज आदी करून सगळे मुक्ताबाईचे वारकरी या सगळ्यांप्रती करुणा व्यक्त करून मिळालेल्या वेळेमध्ये वेळेच्या आत सेवा पूर्णतेला नेण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठल.